तर मंडळी, आज आपण बघणार आहोत वर्षभराकरता साठवले जाणारे हे चिंचेचे गोळे कसे बनवायचे, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी इथे मी शेतातून चिंचा आणलेल्या होत्या, त्याच्यावरची सर्व टलफरे सगळ्यात आधी मी काढून घेतलेले आहेत. त्याच्यावरच्या शिरासुद्धा तुम्ही आत्तासुद्धा काढू शकता किंवा नंतर काढल्या तरी चालतील. आता या सर्व चिंचा आपल्याला सोलायच्या आहेत आणि ह्याच्यातील ज्या खराब चिंचा असतात त्या सर्व फेकून द्यायच्या आहेत, नाहीतर चिंचेच्या गोळ्यांना आळी लागण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर या चिंचा एक दिवस पूर्ण उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत. सुकवून घेतल्यानंतर ह्याच्याच्या शिरा काढायच्या आहेत आणि दगडाच्या साहाय्यानं शिराच्या बाजूलाच आपल्याला याला दगडानं मारून ह्याच्यामधले चिंचोके जे आहेत ते बाहेर काढून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे सर्व चिंचोके आपल्याला या चिंचातून वेगळे करून घ्यायचे आहेत. आणि हे जे चिंचोके आहेत ते तुम्ही तसेच धुवून, स्वच्छ धुवून वाळवून ठेवू शकता. पावसाळ्यात भाजून खायला खूप छान लागतात. त्याच्यानंतर या चिंचा घ्यायच्या आहेत, त्याच्यावरती मीठ टाकायचं आहे, व्यवस्थित कुस्करून घ्यायचं आहे मिठामध्ये आणि लाडूसारखे वळून ह्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आणि काय एक 4-5 दिवस कडक उन्हात वाळवून हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. चला तर मग पटकन ही ट्रिक वापरा आणि बनवून पहा. आणि हो, व्हिडिओ आवडल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.